वृषभ तेरा मे ते एकोणीस मे साप्ताहिक राशी भविष्य. वृषभ राशीला हा आठवडा कसा जाणार, काय फळ मिळणार हे पाहू. वृषभ राशीला हा आठवडा चांगला आणि प्रगतिकारक जाईल. या आठवड्यात धनप्राप्तीचे योग आहेत. कार्यक्षेत्रात चांगली वेळ आहे. धनाच्या बाबतीत चांगला लाभ होईल. वृषभ राशीला हा आठवडा अनुकूल परिणाम देईल. तुम्हाला प्रत्येक कार्यात अपेक्षित लाभ मिळेल. त्यामुळे तुमचे मन प्रसन्न असेल. तुम्ही गेल्या काही दिवसात जी काही मेहनत घेतली आहे त्याचे फळ तुम्हाला या आठवड्यात मिळणार आहे. उत्तम वेळ तुमच्यासोबत असेल. जास्तीत जास्त वेळ तुम्ही कुटुंबासोबत घालवाल. कुटुंबातील जबाबदाऱ्या पार पाडाल. यातून स्वतःसाठी वेळ काढाल तर चांगले होईल. या आठवड्यात तुम्हाला आराम करायला वेळ मिळेल. तुम्ही मित्रांसोबत वेळ घालवल्याने तुमचा ताण आणि थकवा दूर होईल. सोशल मीडियावाल्यांना हा आठवडा चांगले फळ देईल, कारण तुम्ही तुमची ध्येय पूर्ण करण्यात सफल व्हाल. कामासाठी हा आठवडा अनुकूल ठरेल. या आठवड्यात वरिष्ठ तुमच्यावर वर्चस्व दाखवू शकणार नाहीत, कारण तुम्ही तुमची सर्व कामे वेळेत आणि आरामात पूर्ण केलेली असतील. ज्या व्यक्तींचा व्यवसाय विदेशाशी संबंधित आहे त्यांना चांगला नफा मिळेल. विदेशी कामात प्रगती होईल. तुम्हाला नवीन अनुबंध प्राप्त होतील. जे विदेशी राहतात त्यांना तिथे प्रॉपर्टी खरेदी करण्याची असेल त्यांना हा आठवडा शुभ ठरेल. तुम्ही या आठवड्यात तुमचे प्रयत्न वाढवावेत. वृषभ राशीच्या प्रेमजीवनात या आठवड्यात काही चढ उतार जाणवतील. तुमच्यात गैरसमज निर्माण होऊ शकतात. यामुळे नात्यात दुरावा येऊ शकतो. तुम्हाला एकमेकांशी संवाद साधून गैरसमज दूर करावे लागतील. वृषभ राशीच्या व्यक्तींचे दाम्पत्य जीवन या आठवड्यात सुखमय असेल. वृषभ राशीच्या व्यक्तींची योजलेली सर्व कामे या काळात पूर्ण होतील, ज्यामुळे तुमच्यात भलताच आत्मविश्वास आणि उत्साह वाढेल. नोकरी करणाऱ्यांना हा आठवडा चांगला जाईल. महिलांना दोन्ही ठिकाणी सन्मान देतील, म्हणजे घरात आणि बाहेर तुमचा सन्मान करतील. तुमच्या मेहनतीची दाद घेतली जाईल. वृषभ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात मित्रांची व कुटुंबाची चांगली साथ मिळेल. एकूण वृषभ राशीला हा आठवडा उत्तम जाईल. धन्यवाद.